लवकर आवर उशीर होतोय अचानक माझ्या नवऱ्याचा तो रागाचा आवाज माझ्या कानांवर पडला तेव्हा मी झोपेतून जागी झाले मी खूपच रागामध्ये होते हे सर्व काय आहे सकाळ सकाळ उठायचं नाश्ता करायचं आणि पैसे कमावण्यासाठी निघायचं मी माझ्या नवऱ्याच्या त्या आवाजाला दुर्लक्षित केलं आणि बेडवरच झोपून राहिले काही वेळानंतर माझा नवरा माझ्या जवळ आला आणि माझ्या अंगावरून चादर ओढून रागाने बोलू लागला तू घोडे विकून झोपली आहेस आणि मी वेड्यासारखा तुला आवाजावर आवाज देतोय माझा पारा वाढण्याच्या आधी लवकर खाली उतरू नये मला खूप राग येतोय ही काय आजची गोष्ट नाही अमित नेहमीच मला अशी पारा वाढण्याची धमकी द्यायचा आज मी देखील न घाबरता अगदी बिनधासपणे बेडवर झोपले कारण की अमित नेहमीच मला धमकावायचा परंतु कधीही माझ्यावर हात उचलायचा नाही मी नेहमीच त्याच्या त्या धमक्यांमुळे घाबरायचे परंतु आज माझं मन अजिबात करत नव्हतं किंवा जे होईल ते बघून घेईन हाच विचार करून मी चादर अंगावर घेऊन झोपून राहिले पाच मिनिटांनंतर पुन्हा त्याची नजर माझ्यावर पडली की अजूनपर्यंत मी झोपलेलीच आहे कदाचित माझं नशीब या वेळेला खराब होतं या वेळेला त्याने मला धमकी दिली नाही तर माझी केस खेचून मला उभं केलं आणि म्हणाला मी काय म्हणतोय तुला मी काय बोल ते समजत नाही पहिल्यांदा समजावलं होतं की माझा राग वाढवू नकोस परंतु तुझ्यावर काहीच परिणाम होत नाही मग चल आता तुला असं समजावतो असं बोलून अमितने मला घराच्या बाहेर धक्का मारला तर मी मात्र अजूनही झोपेतून पूर्ण जागी झाले नव्हते हो माझी केस विस्कटलेली होती पायामध्ये चप्पल नव्हती हो आणि मी अगदी हक्काबक्का चेहरा घेऊन अमितच्या मागे घसरत घसरत जात होते मी अमितला कितीतरी वेळा सांगितलं की अमित माझा हात सोड मी स्वतः जाईन यावर अमित रागाने म्हणाला ही वेळ तर तूच स्वतः आणली आहेस परंतु तुला पहिल्या बोलण्यात माझं कधीच म्हणणं समजत नाही जेव्हा अमितने माझं बोलणं ऐकलं नाही तेव्हा मी देखील आतल्या आत रागाचे ते घोट पीत राहिले मी फक्त रागावू शकत होते ते देखील मनातल्या मनात अमित शिवाय माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता थोड्या वेळानंतर आम्ही एका खूपच जुन्या दुकानासमोर आलो त्या दुकानावर खूपच कमी लोक ये जा करायचे दुकानाच्या मालकाने जसं आम्हाला पाहिलं इशाऱ्याने आम्हाला आतमध्ये यायला सांगितलं अमित आणि मी दोघेही दुकानात गेलो जिथे अमित शांतपणे त्याचं काम करत होता आणि मला काहीच बोलत नव्हता कपाटातून काही कपडे काढून अमितने माझ्याकडे फेकले आणि काही कपडे काढून स्वतः घालू लागला ते फाटलेले जुने कपडे होते आज मला खूपच राग येत होता त्यामुळेच अमितच्या हातून ते कपडे घेऊन एका साईडला ठेवले ज्यावर अमितने माझ्या एक जोरदार कानाखाली लगावली आणि म्हणाला खबरदार जर पुन्हा काही नाटक इथे केलंस तर अमितचा राग इतका होता ज्यामुळे मी अगदी आरामात घाबरू शकत होते काही वेळातच अमितचा आणि माझा अवतार पूर्णपणे बदलून गेला होता आज मला सारखं सारखं रडण्याचा सा मन करत होता परंतु अमितकडे पाहून ते अश्रू पुन्हा पुसायचे नाहीतर अमित अजूनच चिडला असता लग्नाच्या नंतर पहिल्यांदाच हे असं घडलं होतं की अमितने माझ्यावर हात उचलला होता नाहीतर याआधी अमित फक्त धमकी द्यायचा आणि मी अमितचं ते बोलणं ऐकायचे देखील परंतु अमित आज त्याच्या धमक्यांना खरा रंग देत होता याचा मी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता मला खाली बेसमेंटमध्ये सोडून अमित वरती निघून गेला आणि दुकानाच्या मालकाला काहीतरी विचारू लागला मला माहित होतं की अमित काय करत आहे त्यामुळे उगाच टेन्शन घेण्याची मला काहीच गरज नव्हती मी शांतपणे खुर्चीवर बसले थोडा वेळ चर्चा केल्यानंतर दुकानाच्या मालकाने पेपर सहीसाठी दिला आणि काही इशारा केला मला तो इशारा देखील ठाऊक होता मी शांतपणे उठून अमितच्या मागे गेले आता आम्ही रस्त्यावर आलो होतो थोड्या वेळानंतर आम्ही एका मॉलच्या समोर आलो अमितने मला बाहेर पार्किंगमध्ये उभं केलं आणि स्वतः मॉलच्या आतमध्ये निघून गेला बाहेर खूपच गर्मी होती परंतु तरी देखील मी काहीच म्हणाले नाही काय माहित इतक्या लोकांमध्ये मा दे देखील अमितने पुन्हा एकदा माझ्यावर हात उचलला असता तर त्यामुळे शांतपणे त्या शांत गर्मीमध्ये तिथे उभे राहिले थोड्या वेळानंतर एका श्रीमंत माणसाची गाडी तिथे आली मी लगेचच त्याच्या जवळ गेले आणि माझे हात पुढे करून त्याच्याकडे पैसे मागू लागले ते श्रीमंत माणसाने माझ्याकडे खूपच रागानं पाहिलं आणि रागा रागातच माझ्याकडे काही पैसे फेकले त्या माणसासाठी ते पैसे खूपच कमी होते परंतु माझ्यासाठी ते पैसे खूप जास्त होते जर मी माझ्या मर्जीने भीक मागितली असती तर तेवढ्या पैशात मी माझा आरामात भागवलं असतं आणि या गर्मीने देखील स्वतःचं रक्षण केलं असतं परंतु अमित मला असं देखील करू देत नव्हता त्यामुळे शांतपणे त्या, त्या गर्मीमध्ये उभं राहून मी माझं काम करत राहिले हळूहळू करून पार्किंगमध्ये गाड्यांची लाईन लागू लागली मी येणाऱ्या प्रत्येक माणसासमोर हात पसरून भीक मागायचे आणि येणारा प्रत्येक माणूस माझ्या हातावर काही ना काही पैसे ठेवायचा उभं राहून माझी कंबर आता दुखू लागली होती माझे पाय देखील दुखू लागले थोड्या वेळानंतर मी एका झाडाच्या सावलीत बसले त्या इतक्या वेळात सहा गाड्या माझ्या समोर निघून गेल्या होत्या परंतु मी त्यांच्याकडे भीक मागण्यासाठी उठले नव्हते जेव्हा अमित मॉलमधून बाहेर आला आणि जेव्हा त्याने मला पाहिलं तेव्हा रागाने माझ्याजवळ आला आणि बोलू लागला काय करतेस हे तू आरामात इथे बसली आहेस आणि बघ तुझ्या समोरून किती गाड्या निघून गेल्या आहेत असा होतो का धंदा जर तुला काम करायचं असेल तर मला शांतपणे सांग नाहीतर मी तुला घटस्फोट देऊन तुझी सुट्टी करून टाकेन मग स्वतःच्या मर्जीने वागत जा अमितचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू आले मी म्हणाले माझी कंबर अजून पूर्णपणे ठीक झाली नाही त्याच वेळेला अमितने माझ्या कमरेत एक लात मारली घे झाली तुझी कंबर ठीक त्यावेळेला मी बसलेली होते आणि अमित उभा होता त्यामुळेच अमितचं ते वागणं आसपास असणारे लोक बघू शकले नाही अमितची लाथ इतकी जोरदार होती की मी अगदी वेदनेने कळवळले होते मी माझ्या वेदनेतून अजून सावरले देखील नव्हते की अमितने माझी केस पकडून मला उभं केलं आणि बोलू लागला शांतपणे स्वतःचं काम कर जेव्हापर्यंत मी सांगत नाही तेव्हापर्यंत इथून हालायचं देखील नाही असं बोलून अमित पुन्हा एकदा मॉलमध्ये निघून गेला मी तर पूर्ण दिवसाची उपाशी आणि तहानलेली होते इतकी गरमी आणि त्यात भरीसभर काम अमितच्या लाथेने केलं होतं माझ्याकडून तर उभं देखील राहिलं जात नव्हतं परंतु नाईलाजाने मी उभी राहिले आणि पुन्हा एकदा भीक मागू लागले अमितने याआधी असं कधीच केलं नव्हतं परंतु माहीत नाही आज त्याला काय झालं होतं उपाशी असल्यामुळे मला उभं देखील राहता येत नव्हतं परंतु मला पुन्हा एकदा अमितला संधी द्यायची नव्हती त्यामुळेच इच्छा नसताना देखील ते काम करू लागले जेव्हा अमित त्याच्या कामातून मोकळा झाला तेव्हा आम्ही पुन्हा परत त्या दुकानात गेलो आणि ते कपडे काढून ठेवल्यानंतर अमितने कागदावर सही केली आणि पुन्हा एकदा आम्ही परत घरी आलो काश आम्ही घरी परत आलो नसतो तर बरं झालं असतं कारण की अमितने माझ्यावर पूर्ण दिवसभराचा राग काढला होता वेदनेने माझं पूर्ण शरीर अगदी तुटलं होतं मोडून पडलं होतं मी पहिल्या मुलींवर हसायचे की या मुली इतका मार खाल्ल्यानंतर देखील नवऱ्याला सोडत नाही मी त्या बायकांना खूप सुनवायचे परंतु आज ते सर्व माझ्यासोबत झालं तेव्हा जणू काय माझीच वाचा निघून गेली होती अमित मला मारून मारून घराच्या आत कैद करून निघून गेला होता माझं पूर्ण शरीर दुखत होतं मी तर इथे कोणाकडूनही मदत मागू शकत नव्हते स्वतःच्या घरापासून स्वतःच्या देशापासून इतक्या दूर आले होते की कोणालाही मदतीसाठी बोलावू शकत नव्हते आणि नाही इथून पळून जाऊ शकत होते मला तर इथले रस्ते देखील ठाऊक नव्हते आणि पळून गेले असते तर कुठे गेले असते इथल्या लोकांची भाषा देखील वेगळी होती सर्व लोक इंग्लिशमध्ये बोलायचे आणि मला इंग्लिश येत नव्हतं रडता रडता माहीत नाही कधी भिंतीला टेक लागून मी झोपून गेले सकाळी पुन्हा एकदा माझे डोळे अमितच्या आवाजाने उघडले होते आज अमित मला अगदी प्रेमाने उठवत होता कालच्या रागाची कोणतीच झलक अमित मध्ये दिसत नव्हती आज अमितचं वागणं खूपच बदललेलं होतं अमितचं वागणं बिलकुल बदललेलं होतं अमितने माझ्या केसांमधून हात फिरवत मला उठवलं होतं बोलू लागला अमृता उठ काहीतरी खाऊन घे तू कालपासून काहीच खाल्लं नाहीस आता तर अमितचं एवढं जास्त प्रेम मला घाबरवू लागलं होतं आज मी राग दाखवण्याचा प्रयत्न केला नाही राग दाखवण्याचा परिणाम मी काल भोगला होता मी शांतपणे उठले आणि अमितच्या मागेमागे जाऊ लागले अमित स्वतः मला त्याच्या हाताने भरवू लागला मी तर डोळे मोठे करून अमितकडे पाहत होते कालच्या आधी कधीच अमितने माझ्यावर हात उचलला नव्हता तर याआधी कधी इतकं प्रेमदेखील दाखवलं नव्हतं जसं नाश्त्याचा पहिला घास माझ्या तोंडात टाकला गेला तेव्हा माझ्या डोक्यात हाच विचार आला कदाचित मी कोणतं तरी स्वप्न पाहत आहे कारण की इतका चविष्ट नाश्ता मी याआधी कधीही केला नव्हता आमच्या इथे घरामध्ये कधीच जेवण शिजवलं जात नव्हतं अमित खूपच स्वस्तातल्या हॉटेलमधून जेवण घेऊन यायचा जे अजिबातच चांगलं नसायचं फक्त त्याने पोट भरायचं मी कालपासूनची उपाशी होते त्यामुळे त्या जेवणावर अगदी तुटून पडले आणि मन भरून जेवले जेवल्यानंतर अमितने माझ्या पुढे चहाचा कप केला आणि सोबतच दोन गोळ्या देखील दिल्या बोलू लागला या गोळ्या घे तुला वेदनेपासून आराम मिळेल करे, करे मी शांतपणे आमितचं सगळं बोलणं ऐकत गेले चहाचा कप घेतला आणि शांतपणे त्या गोळ्या देखील घेतल्या आणि मग त्यानंतर अमितने त्याच्या कालच्या वागणुकीबद्दल माफी देखील मागितली आणि मी अमितला माफ देखील केलं कारण की अमितला माफ करण्यापलीकडे माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता नाही मी इथून पळून जाऊ शकत होते आणि नाही आम्हीसोबत भांडू शकत होते अमितसोबत भांडण्याचा अर्थ होता विहिरीमध्ये जाणं अमित खूपच प्रेमाने बोलला माझं मन तर करत नाही की तुला या अवस्थेत कामावर घेऊन जावं परंतु काय करू मजबुरी आहे कामावर तर जावंच लागेल माझं शरीर दुखत होतं कालच्या जखमांच्या वेदना अजूनही जाणवत होत्या जेव्हा अमितचं ते बदललेलं वागणं पाहिलं तेव्हा मी देखील म्हणाले अमित राहू देत ना आज आज नको जाऊया त्यावर अमित म्हणाला अमृता कामावर तर जावंच लागेल परंतु मी तुझ्या तब्येतीसाठी काहीतरी व्यवस्था केली आहे तो माझा हात पकडून मला बाहेर घेऊन आला तेव्हा समोर एक व्हीलचेअर होती बोलू लागला बघ मी काय घेऊन आलो आहे यावर बसून तू काम कर आता तुला पायी चालावं लागणार नाही अमितचे विचार पाहताच रागाने माझी खूपच वाईट अवस्था झाली याचा अर्थ अमित आता इतक्या खालच्या पातळीला गेला होता की माझ्या जखमांवरून देखील पैसे कमाव इच्छित होता मी आज पुन्हा एकदा माझी मनमाने केली आणि अमितचं बोलणं ऐकलं नाही मी व्हीलचेअरवर बसले नाही मी नकार दिल्यानंतर अमितचं वागणं पुन्हा बदलू लागलं अमित राकाने म्हणू लागला अमृता तुला ऐकू येत नाही व्हीलचेअरवर जाऊन बस माझी मजबुरी पुन्हा एकदा समोर आली जर मी अमितचं बोलणं ऐकलं नसतं तर अमितने आज मला पुन्हा एकदा जनावराप्रमाणे मला मारलं असतं मी शांतपणे जाऊन व्हीलचेअरवर बसले थोड्या वेळानंतर मी आणि अमित पुन्हा एकदा त्याच दुकानाजवळ पोहोचलो या वेळेला अमितने मला कपडे बदलायला दिले नाही बोलू लागला तू असेच ठीक आहेस थोड्या वेळानंतर आम्ही पुन्हा एकदा मॉलच्या पार्किंगमध्ये आलो परंतु यावेळेला अमित आतमध्ये गेला नाही माझी व्हीलचेअर पकडून तिथेच पार्किंगमध्ये उभा होता आणि त्यावेळेला मी खूपच हैराण झाले कारण की त्यावेळेला आम्हाला लोकांकडून भीक मागावी लागली नाही उलट लोक स्वतः माझ्याजवळ यायचे आणि माझ्याजवळ पैसे टाकून निघून जायचे आज एकाच दिवसात आमच्याजवळ इतके सारे पैसे जमा झाले होते की कदाचित तेवढे पैसे आम्ही एका महिन्यात देखील कमावू शकलो नसतो अमित तर आनंदाने अगदी वेडा झाला होता तो सारखं सारखं मला विचारायचा अमृता तुला भूक तर लागली नाही ना खरं तर मला खूप भूक लागली होती परंतु रागामुळे माझी खूपच वाईट अवस्था होती ज्यामुळे मी काहीही खाण्यासाठी मनाई केली स्वतःच्या नशिबावर आतल्या आत रक्ताचे अश्रू ढाळत होते माझी स्वप्न अशी तुटून मी खुली जातील याचा मी कधी विचार देखील केला नव्हता जेव्हा आम्हीसोबत लग्न झालं होतं तेव्हा मी किती स्वप्न रंगवून आले होते मी एका चांगल्या खात्यापिता घराल्यातली मुलगी होते आणि खूपच चांगलं आयुष्य घालवत होते मी माझ्या पूर्ण कुटुंबाची लाडकी मुलगी होते परंतु वडीलधारे असे म्हणतात ना ज्याला खूप जास्त प्रेमाने लाडाने सांभाळलं जातं आयुष्य त्याच्यासोबत खूपच भयानक खेळ खेळतो आणि माझ्यासोबत देखील आयुष्याने असाच गाणेडा खेळ खेळला होता लहानपणापासून माझं स्वप्न आर्मीमध्ये जाण्याचं होतं परंतु आम्ही एका छोट्याशा गावात राहणारे होतो जिथे मुलींना शिकवून मोठं करणं ही खूप मोठी गोष्ट असायची आर्मीमध्ये जाण्याचा तर कोणी विचार देखील करू शकत नव्हता त्यामुळेच मी आर्मीमध्ये जाण्याचं माझं जा स्वप्न मनामध्ये दाबून ठेवलं आम्ही तिघे बहीण भाऊ होतो मी सर्वात लहान होते आम्ही दोन बहिणी आणि एक भाऊ होता माझ्या दोन्ही बहीण भावांचं लग्न झालं होतं माझे वडील एका कंपनीत मॅनेजर होते आणि पैशांची काही अडचण नसायची आरामात आमचं आयुष्य व्यतीत होत होतं माझ्या बहीण भावाने चांगलं शिक्षण घेतलं होतं परंतु मी जरा आळशी होते त्यामुळे अभ्यासाकडे लक्ष देत नव्हते आणि नाही माझ्या आईवडिलांनी माझ्यावर अभ्यासासाठी कधी जबरदस्ती केली आणि अशा प्रकारे मी फक्त दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि मग शिक्षण सोडून दिलं जास्त लाडामुळे मी खूप जास्त आळशी झाले होते जेव्हा माझी आई मला एखादं काम सांगायची तेव्हा माझं उत्तर नाही असंच असायचं माझी आई मला बोलायची काहीतरी शिक कला शिक तू शिकलेली नाहीस त्यामुळे काहीतरी कला अंगामध्ये असायला पाहिजे परंतु मी इथे देखील आळस करायचे माझी आई जेव्हा मला एखादं काम शिकवायची तेव्हा मी एका मिनटाच्या आत तिथून पळून जायचे जेवणामध्ये फक्त ऑमलेट आणि चहा इतकंच जमायचं किंवा जास्तीत जास्त कि खिचडी बनवायचे मी माझ्या आईवडिलांच्या लाडाचं प्रेमाचं त्यांना हेच फळ दिलं की मी त्यांना खूप त्रास दिला मी वीस वर्षांचे झाले तेव्हा माझ्या आईवडिलांना माझ्या लग्नाची काळजी वाटू लागली आता इथे देखील एक नवीन टेन्शन होतं कारण की माझ्यासाठी जे कोणतं स्थळ यायचं सर्वांना शिकलेली आणि नोकरी करणारी मुलगी पाहिजे असायची या तिन्ही कला जर मुलीमध्ये नसेल तर कमीत कमी एक तरी कला अंगात पाहिजे परंतु माझं कमनशीब की माझ्या आतमध्ये एकही कला नव्हती ना मी शिकलेली होते नाही मी नोकरी करत होते आणि नाही माझ्या हातामध्ये काही कला होती मला तर जेवण देखील बनवता येत नव्हतं एक दोन ठिकाणी लग्न ठरण्याची आशा होती परंतु जेव्हा मुलाकडच्या लोकांनी चौकशी केली तेव्हा माझ्या परिसरातील ते लोकांनी सरळ सरळ मुलाकडच्या लोकांचे कान भरले की मुलगी नाही शिकलेली आहे आणि नाही घरातल्या कामांमध्ये पारंगत आहे घरातली कामं करण्यामध्ये देखील अगदी आळशी आहे एक वेळ कमी शिकलेली मुलगी देखील चालून जाते परंतु अशा मुलीला कोण स्वतःच्या घराची सून करतो जिला जेवण देखील बनवता येत नाही कुठेच माझ्या लग्नाबद्दल ठरत नव्हतं आता तर माझे आई वडील देखील मला उठा बसता बोलू लागले माझी आई मला जबरदस्ती किचनमध्ये पाठवायची परंतु मी थोड्या वेळातच किचनमधून परत यायचे इतका अपमान होऊन देखील मला काहीतरी शिकण्याची अजिबातच हौस नव्हती मोठ्या बहिणीने देखील खूप प्रयत्न केले परंतु कुठेच माझं लग्न जमत नव्हतं मग माझ्या आईने साधूबाबांचे दरवाजे वाजवायला सुरुवात केली कदाचित माझ्यावर लग्नाच्या बाबतीत कोणी करणी तर केली नाही ना त्यामुळेच तीन चार बाबा बदलल्यानंतर कुठे जाऊन एक स्थळ आलं या स्थळाला घरी बोलवण्यापूर्वी माझ्या आईने माहीत नाही की ती नवस किती प्रार्थना केले होते माझ्यावरून देखील माहीत नाही किती तंत्र तंत्रमंत्र ओवाळून टाकले होते आता तर मला देखील टेन्शन येऊ लागलं की कसंही करून माझं लग्न होऊ देत नाहीतर आमची शेजारीण जिचं लग्न झालं नव्हतं तिच्याप्रमाणे पूर्ण आयुष्य मला देखील लोक टोमणे मारत राहतील मी देखील माझ्या मनामध्ये प्रार्थना करायला सुरुवात केली की के लग्न ठरू देत स्थळ आलं तेव्हा त्या मुलाची मोठी बहीणसोबत होती आणि तिचा भाऊ देखील होता तो भाऊ दुबईमध्ये नोकरी करत होता आणि ते भारतामध्ये लग्न करण्यासाठी आला होता लग्नानंतर स्वतःच्या बायकोला लगेच दुबईला घेऊन जाऊ इच्छित होता माझ्या आईवडिलांना हे स्थळ खूप आवडलं परंतु त्यांनी मुलाला स्पष्ट सांगितलं की आमची मुलगी नाही शिकलेली आहे आणि नाही तिच्यामध्ये काही कला आहे कारण की वडिलांची अशी अजिबात इच्छा नव्हती की मुलाकडचे लोक आता हो बोलून जावेत आणि मग त्यानंतर मुलीची सत्य परिस्थिती समजल्यानंतर लग्नासाठी नकार द्यावा कारण की जेव्हा लग्न ठरल्यानंतर ते लग्न मोडतं तेव्हा खूप जास्त दुःख होतं ज्याच्यावर मुलाची बहीण बोलू लागली आम्हाला फक्त मुलगी दाखवा जर आम्हाला मुलगी पसंत आली तर या सर्वाला काहीच महत्त्व नाही आणि बाकी जी कामं मुलीला येत नाही ती कामं आम्ही तिला हळूहळू शिकवू आणि तसंही ही सर्व कामं करण्याची मुलीला काहीच गरज पडणार नाही कारण की तिथे दुबईमध्ये मा माझे खूप सारे नोकर आहेत आणि ते सर्व काम करतात जशी माझी आई त्या सळच्यासमोर मला घेऊन आली त्या लोकांनी मला पहिल्या नजरेतच पसंत केलं माझ्या ननंदबाईने त्याच वेळेला तिच्या हातातून सोन्याच्या बांगड्या काढून माझ्या हातात घातल्या आणि म्हणाली आमच्याकडून हे लग्न फिक्स आहे फक्त आता लवकरात लवकर मुलगी आमच्या हवाली करा माझी आई तर आनंदाने अगदी वेडी पिशी झाली होती जेव्हा आईने हुंड्याबद्दल विचारलं तेव्हा माझ्या नननबाईने त्यासाठी नकार दिला बोलू लागली की बास तुमच्या मुलीला घालण्यासाठी काही कपडे द्या बाकी आम्हाला दुसरं काहीच नको लग्न अगदी साध्या पद्धतीने करायचं आहे त्यामुळे तयारीला काही वेळ लागणार नाही त्यामुळे आमची इच्छा आहे की पुढच्या आठवड्यातच या दोघांचं लग्न व्हावं कारण की यानंतर आम्हाला अमृताचे पेपर देखील बनवायचे आहेत कारण की माझा भाऊ अमृताला सोबत घेऊन दुबईला जाईल माझ्या आईवडिलांना तर विश्वास बसत नव्हता की आमच्या कमी शिकलेल्या मुलीचं इतक्या चांगल्या ठिकाणी लग्न होईल ते देखील कोणत्याही हुंड्याशिवाय ते लोक निघून गेले तेव्हा पुन्हा एकदा माझ्या आईने माझ्या पसंतीबद्दल जाणण्याचा विचार केला माझी देखील मर्जी विचारली मी मान खाली घालून आईला म्हणाले जसं तुम्हाला ठीक वाटेल तुम्हाला चांगलं ठाऊक आहे माझी आई माझं उत्तर ऐकून खुश झाली आणि देवाचे आभार मानू लागले चला माझं तर आता लग्न ठरलं होतं मला आता लोकांचे टोमणे ऐकावे लागणार नाहीत पुढच्या आठवड्यात लग्न होतं पूर्ण शेजारी पाजारी अगदी अवाक होऊन माझ्याकडे पाहत होते की हिचं इतक्या चांगल्या ठिकाणी लग्न कसं काय ठरलं आणि मग माझं लग्न देखील झालं मी माझ्या सासरी भारतामध्ये एक आठवड्यापर्यंत थांबलेली होते तेव्हा अमितने लवकरात लवकर माझे सगळे पेपर तयार केले त्याच एक आठवड्यामध्ये मला अमितकडून इतकं प्रेम मिळालं होतं की मला स्वतःच्या नशिबावर विश्वास बसत नव्हता लग्नाच्या एक आठवड्यानंतर आम्ही दुबईला आलो होतो दुबईला अमितचं घर इतकं काही मोठं नव्हतं परंतु खूप सुंदर होतं सगळ्या गोष्टी घरामध्ये हजर होत्या त्या घरामध्ये पोहोचून मला असं वाटलं जणू काय मी का स्वर्गात आली आहे घरामध्ये असं एक, एक सामान होतं जे मी माझ्या घरामध्ये कधीच पाहिलं नव्हतं अमित माझ्यावर खूप प्रेम करत होता परंतु अमितची एक गोष्ट मला खूपच चुकीची वाटायची आणि ती ही होती की अमितला खूप राग यायचा काहीही बोलायचं झालं तर रागानेच बोलायचा आणि मला धमकावायचा की माझं बोलणं एका सांगण्यात ऐकत जा नाहीतर मी माझा राग कंट्रोल करू शकत नाही आणि एकदा का माझा हात उठला मग तो सारखं सारखं उठतच राहील त्यामुळेच ती वेळ येऊ देऊ नकोस आम्हीच्या धमक्यानं मी घाबरायचे त्यामुळे आम्हीचं सगळं बोलणं अगदी आनंदाने ऐकायचे दुबईला येऊन आम्हीची सर्वात पहिली गोष्ट जी खोटी निघाली ती ही होती की अमितने हे सांगितलं होतं की दुबईमध्ये माझ्या घरी नोकर आहेत परंतु इथे तर कोणीच नोकर नव्हता घरातली सगळी कामं मी स्वतः करायचे जेवण बनवता तर मला येत नव्हतं त्यामुळे हॉटेलमधून जेवण घेऊन यायचा परंतु एके दिवशी अमित जेव्हा घरी आला तेव्हा तेव्हा खूपच दिसत होता मी त्याला कारण विचारलं आम्ही सुरुवातीला मला उत्तर देणं टाळू लागला आणि मग सारखं सारखं विचारल्यानंतर सांगू लागला की माझी नोकरी गेली आहे आणि माझ्यावर खूप सारं कर्ज झालं आहे जर आपण पंधरा दिवसाच्या आत हे कर्ज फेडू शकलो नाही तर आपल्याला दुबईवरून परत भारतात जावं लागेल कारण की ते लोक मला सोडणार नाहीत अमितचं ते बोलणं ऐकून मी थोडं टेन्शनमध्ये आले दुबई सोडून पुन्हा परत भारतात जाण्याचा माझा काहीच विचार नव्हता कारण की जो ऐशो आराम मला दुबईमध्ये राहून मिळणार होता तो भारतात राहून अजिबातच मिळणार नव्हता मी अमितला म्हणाले अमित तू टेन्शन घेऊ नकोस असं कर स्वतःसाठी काहीतरी काम शोध आणि माझ्यासाठी देखील काहीतरी काम शोध मी आता काम करण्यासाठी तयार आहे कमीत कमी काही पैसे तर घरी येतील माझं बोलणं ऐकून आम्ही जे म्हणाला ते ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला मी अगदी होऊन अमितला पाहू लागले अमित बोलू लागला की आपण भीक मागूया मी म्हणाले अमित हे तू काय बोलतोस भीक मागणं हे खूपच घाणे काम आहे देवाने आपल्याला चांगले हातपाय दिले आहेत आपण मेहनत करून पैसे कमावूया अमित बोलू लागला पंधरा दिवसांच्या आत मला माझं कर्ज फेडायचं आहे माझा एक मित्र आहे तो देखील भीक मागतो एका दिवसात लाखो कमावतो जर आपण देखील भीक मागितली तर पंधरा दिवसात आपलं कर्ज फिटलं जाईल मग आपण हे काम करणं सोडून देऊ आणि ही आणि असंही होऊ शकतं की आपण जास्त कमावू मग त्या पैशातून मी स्वतःचा बिझनेस सुरू करू शकेन मग तर आपलं आयुष्य अगदी आरामात जाईल अमितने हळूहळू मला त्याच्या बोलण्यामध्ये गुंतवलं होतं मला बाटलीत टाकलं होतं मी अमितचं ते बोलणं ऐकलं अमितने मला सांगितलं की भीक मागण्याची एक वेगळीच पद्धत आहे इथे भीक मागण्यासाठी पहिले रजिस्ट्रेशन करावं लागतं मग अमित मला एका दुकानात घेऊन आला त्या दुकानात फाटलेल्या जुन्या कपड्यांसाठी एक लॉकर दिलं जायचं आणि काही पेपरवर देखील सही करावी लागायची कामावर जाण्यापूर्वी सही करावी लागायची आणि मग काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा सही करावी लागायची मी आणि अमितने भीक मागायचं काम सुरू केलं पहिल्यांदा तर मला खूप विचित्र वाटायचं परंतु मजबुरीने का होईना मला सवय पडली होती हळूहळू काम करून पाच सहा दिवसात आमच्याजवळ इतका पैसा जमा झाला होता की आम्ही आरामात कर्ज फेडलं मग मी अमितला म्हणाले अमित आता आपल्याला हे काम बंद करायला पाहिजे माझं बोलणं ऐकून अमित खूपच रागात आला बोलू लागला वेळी आहेस काहीही मेहनत न करता इतके पैसे हाती येतात आणि तू ते पैसे हातातून सोडू इच्छितेस आम्ही ते माझं बोलणं ऐकलं नाही आणि तो सतत भीक मागतच राहिला भीक मागून अमित खूप जास्त पैसे कमावत होता जणू काय पैशांचा पाऊस पडत आहे परंतु मला हे समजत नव्हतं की अमित हे पैसे नक्की वापरतो कुठे कारण की जेवण देखील एका स्वस्तात हो त्या हॉटेलमधून येत होतं आणि घरामध्ये आम्ही वापरण्यायोग्य कोणती वस्तू देखील आणत नव्हतो फक्त त्याच ज्या वस्तू होत्या त्यामध्येच आयुष्य चाललं होतं एके दिवशी मी अमितला याबद्दल विचारलं तेव्हा अमित मला ओरडला आणि मला शांत केलं अमितचा राग पाहून मी शांत झाले होते व्हीलचेअरवर बसून भीक मागून मागून मला बारा दिवस झाले होते मला खूपच विचित्र वाटायचं देवाने मला अगदी व्यवस्थित दोन हात दोन पाय दिले होते तरी देखील मी अपंग म्हणून लोकांकडून भीक मागत होते मला खूप वाईट वाटायचं मी अमितला म्हणाले मी व्हीलचेअरवर बसून भीक मागणार नाही तुम्ही जास्त हट्ट केलात तर मी इथून पळून जाईन काही विचार करून अमितने माझं बोलणं ऐकलं आणि मग आम्ही पुन्हा एकदा जुन्या पद्धतीने भीक मागू लागलो एके दिवशी अमित माझ्याजवळ आला आणि बोलू लागला लवकर तयार हो कुठेतरी जायचं आहे माहीत नाही अमित मला कुठे घेऊन जाणार होता थोड्या वेळानंतर आम्ही घरातून बाहेर आलो तिथे एक मोठी गाडी उभी होती आणि त्याच्या आतमध्ये एक माणूस बसलेला होता अमितने मला गाडीच्या आतमध्ये बसण्याचा इशारा केला परंतु मला अमितशिवाय गाडीमध्ये बसायला भीती वाटत होती मी अमितला म्हणाले तू देखील माझ्यासोबत बस परंतु अमितने नकार दिला तेव्हा मी देखील गाडीमध्ये बसायला नकार दिला अमितने मला समजावलं की हा माझा मित्र आहे तू अजिबातच घाबरू नकोस मी फक्त लगेच दोन मिनिटात येतो अमित मला जबरदस्तीने गाडीत बसवून माहीत नाही कुठे निघून गेला होता इतक्या वेळात त्या माणसाने गाडी सुरू केली आणि मला घेऊन निघाला गाडी सुरू होताच मी ओरडू लागले तेव्हा त्या माणसाने गाडीच्या काचा लावून घेतल्या आणि मला एका सुनसान जागेवर घेऊन आला मी जोरात रात ओरडत होते भीतीमुळे माझ्या हृदयाची धडधड आता बंद होणार होती सुनसान जागेवर एका अनोळखी माणसासोबत मी एकटीच होते काहीही होऊ शकत होतं मी खूप ओरडल्यानंतर त्या माणसाने मला शांत केलं आणि बोलू लागला ताई गप्प बस मी तर तुझा जीव वाचवला आहे हे काय बोलतोस तू मी विचारलं तेव्हा त्या माणसाने माझ्यासमोर एक व्हिडिओ चालू केला व्हिडिओ पाहून मला असं वाटत होतं जणू काय माझ्या डोक्यावर मोठा आभाळ कोसळलं होतं तो माणूस खरं बोलत होता त्याने खरंच माझा जीव वाचवला होता व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं की अमित कोणाकडून तरी नोटांनी भरलेला बॅग घेत आहे आणि एक बॅग पुन्हा परत करत होता याचा अर्थ अमित बेकायदेशीर काम करत होता मुली आणि नशेच्या वस्तू सप्लाय करत होता याचा अर्थ माझ्याकडून भीक मागून जे पैसे जमा होत होते त्यातून तो तु बेकायदेशीर काम करत होता सोबतच स्वतः भिकारी होऊन पोलिसांच्या नजरेपासून वाचत होता त्या माणसाने अजून एक धमाकामाच्या डोक्यावर केला तो बोलू लागला आज तुझ्या नवऱ्याने तुला मला विकला आहे आणि मी एक पोलीस ऑफिसर आहे आणि तुझ्या नवऱ्याला पकडण्यासाठी मी तुझ्या नवऱ्याच्या समोर तुला एका रात्रीसाठी विकत घेण्याबद्दल बोलणी केली आहे ज्याच्यावर तुझा नवरा लगेच तयार झाला मी तुझ्यासोबत कोणतंच चुकीचं काम करणार नाही मी तर तुला एका रात्रीसाठी खरेदी केलं आहे जेणेकरून कर तुझ्याकडून सगळी माहिती काढू शकेन एक तूच आहेस जी अमितला पकडण्यासाठी पोलिसांना मदत करू शकतेस तू आम्हाला अमितच्या सा अड्ड्यांचा पत्ता सांग या कामांमध्ये तो एकटा नाही पूर्ण टोळीच मिळालेली आहे जी टोळी सोबत काम करते तुझ्यामुळे माहीत नाही किती लोकांचं आयुष्य होण्यापासून वाचू शकतं आम्ही त्या तुझ्यासोबत लग्न यासाठी केलं जेणेकरून तुझ्याकडून भीक मागवून त्याचा व्यवसाय वाढवू शकेल भारतामध्ये अमितची कोणीच बहीण नाही अमितची बहीण बनून तुझ्या घरी जी गेली होती ती देखील अमितच्या टोळीची एक मुलगी आहे जर तू पोलिसांची मदत केलीस तर तू तुझ्या घरी देखील जाऊ शकतेस कारण की पोलीस तुझी पूर्ण मदत करेल पण जर तू पोलिसांची मदत केली नाहीस तर आम्हाला नाईल्या तुला देखील अटक करावी लागेल त्या माणसाचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले अमितच्या त्या निष्ठूर वागण्यामुळे माझ्या डोळ्यातून अश्रू आले होते मी विचार केला होता की पोलिसांची मदत नक्की करेल मी पोलिसांना त्या जुन्या दुकानाबद्दल सांगितलं की तिथे जाऊन अमित सही करतो आणि स्वतःचा अवतार बदलतो नक्कीच त्या धंद्याबद्दल त्या दुकानामध्ये काहीतरी रहस्य आहे आता त्या पोलिसाने मला आम्हीजवळ पाठवलं नाही आणि माझी व्यवस्था करून मला भारतात पुन्हा परत पाठवलं त्या दुकानात छापा मारून अमित पकडला गेला होता त्याच्या पूर्ण टोळीचा पर्दाफाश झाला होता भारतात येऊन मी माझ्या आईला मिठी मारून खूप रडले आणि स्वतःच्या चुकींवर खूपच पश्चाताप केला की मी तुमचं बोलणं ऐकून नाही शिक्षण घेतलं आणि नाही घरातलं काही काम शिकले त्याचा हा परिणाम झाला की आज माझं पूर्ण आयुष्य बर्बाद झालं आहे माझी अवस्था पाहून माझी कहाणी ऐकून माझ्या आईने डोक्यावर हात मारला काही दिवसांनंतर मला अमितकडून घटस्फोटाचे पेपर आले होते अमित आता पोलिसांच्या ताब्यात होता तर जास्तीत जास्त शिक्षा सुनावली गेली होती माझ्या वडिलांनी मला धीर दिला माझ्या वडिलांनी मला समजावलं होतं की भूतकाळ आठवून रडत बसू नकोस आता तुझं वय तरी किती आहे पंचवीस वर्षाचंच तर वय आहे तू अजूनही शिक्षण पूर्ण कर आणि स्वतःच्या पायांवर उभं राहून स्वतःचं आयुष्य तुझ्या पद्धतीने जग आज मला माझ्या वडिलांचं ते बोलणं ऐकून खूप चांगलं वाटत होतं मी माझं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला कारण की हे पूर्ण आयुष्य अडाणी बनून राहू शकत नव्हते माझ्या वडिलांनी गावातलं घर विकलं आणि शहरात एक छोटंसं घर विकत घेतलं आणि तिथेच कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन केलं आज मी मेडिकलचं शिक्षण घेत आहे माझ्या आयुष्यात जे काय झालं होतं त्यामुळे मला खूप काही शिकवलं होतं त्या वर्षांमध्ये माहीत नाही कितीतरी मुलांनी माझ्यासोबत मैत्री मा करण्याचा प्रयत्न केला परंतु मी कुणाही पुढे मैत्रीचा हात केला नाही कारण की प्रेम यासारख्या शब्दांवरून माझा विश्वास उडाला आहे असं वाटत नाही की मी पुन्हा कोणावर विश्वास ठेवू शकेन आणि माझ्या आयुष्यात पुढे जाऊ शकेन माझ्या आईला माझं टेन्शन राहतं की ती माझ्याकडे हट्ट करते की मी दुसरं लग्न करावं परंतु मी प्रत्येक वेळा नकार देते मला आता लग्नामध्ये काहीच इंटरेस्ट नाही बस आता फक्त माझं एकच स्वप्न आहे की मी शिकून एक चांगले आर्मी डॉक्टर बनावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहून आरामात आयुष्य घालवावं जेव्हापर्यंत अमितने दिलेल्या जखमा माझ्या मनातून पूर्णपणे जात नाही तोपर्यंत मी कुणावरही विश्वास ठेवू शकत नाही मित्रांनो माझ्यासाठी प्रार्थना करा की अमितने दिलेली ती जखम मी लवकर विसरावी आणि एका चांगल्या मुलावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत माझं आयुष्य घालवावं मित्रांनो जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला ला करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद